नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत झुनका, बेसन पिठाचा झुनका. झुनका दोन प्रकारे केला जातो. चना डाळ भिजून वाटून त्याचा पण झुनका होतो. हा याला कोरडा झुनका आणि सुका झुनका असे देखील बोलतात. मी दोन मोठे कांदे घेतले आहे. कांद्यांचे बारीक काप करून घेते. पातळ उभे कापून घ्या. तुम्ही बारीकही देखील कापू शकतात, पण झुणक्यामध्ये शक्यतो मोठेच कांदे असतात. एक लसणाची कांडी घेतली आहे. लसूण थोडा ओले असल्याने त्याची पूर्ण साल निघालेली नाही, ते बारीक चिरून घेतला. नंतरून तो थोडा ठेचून घेतला. कढई गॅसवर ठेवली. झुणक्याला जास्त तेल लागतं, थोडं जास्तीचं तेल लागतं, त्यामुळे मी 4 ते 5 चमचे तेल घेतलं आहे. तेलात कांदा टाका. कांदा मंद गॅसवर परतून घ्या. कांद्याचं प्रमाण थोडं जास्तच लागतं झुणक्यामध्ये, छान देखील लागतो कांदा झुणक्यामध्ये. झुणक्याबरोबर आपण भाकर, चपाती, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकर देखील खाऊ शकतो. तोंडाला चव नसली तर कधीतरी ट्राय करा तुम्ही झुनका, खूप छान होतो. गॅस मंदच असावा. कांद्यामध्ये 2 चमचे मीठ टाका. मी पिंक सॉल्ट वापरते, त्यामुळे मिठाचा कलर थोडा तुम्हाला गुलाबी दिसेल. मिठाने कांदा लवकर लाल होण्यास मदत होते. आता आपण यामध्ये ठेचलेला लसूण टाकू. लसूण जास्त ठेचलेला नाही, थोडा जाडसर ठेचावा, त्याची टेस्ट छान येते. लसूण टाकल्यानंतर थोडं परतून घ्या. खूप छान सुगंध येतोय. लसूण थोडा परतल्यानंतर आता आपण त्यामध्ये मसाले टाकू. मोहरी 1 चमचा, जिरे 1 चमचा, जिरे मोहरी परतून घ्या कांद्याबरोबर.
जिरे मोहरी परतल्यानंतर इतर मसाले टाकू आपण. हिंग थोडा जास्तीचा घालावा, हिंगाचा सुगंध छान येतो. तसेच चणा डाळीचा असल्यामुळे पचायला देखील मदत होते. 1 चमचा हळद, गरजेनुसार लाल तिखट मी 2 चमचे घेतले आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्या. थोडा गरम मसाला. मसाला टाकल्यानंतर छान परतून घ्या. कमी गॅसवरच शक्यतो मसाला परतून घ्यायचा आहे. झुनका हा लाल तिखटचाच जास्त बनतो, हिरवी मिरचीचा बनत नाही. मी 1 कप बेसन मंद गॅसवर भाजून घेतलेला आहे. भाजताना क्लिप दाखवली नाही. थोडं बेसन भाजून घ्यावं म्हणजे चिटकत नाही तोंडाला, चव देखील छान येते. दिसतानाच किती छान दिसतो आहे बघा झुनका. तेलात छान बेसन परतून घ्या मंद गॅसवर. आता आपण यावर पाण्याचा शिपका देणार आहोत. थोडं हातामध्ये पाणी घ्या और बेसनावर थोडा शिपका मारून घ्या, त्याचा हलवून घ्या. झाकण ठेवून आपण त्यात 5 मिनिटं वाफ काढून घेऊ बेसनाची. बेसन भाजले असल्यामुळे त्याला शिजायला इतका वेळ लागत नाही. छान परतून घ्या. स्टीलची कढई असल्यामुळे थोडेफार खाली चिकटते. आता आपण यामध्ये भरपूर कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर असल्याने पदार्थाला वेगळीच चव येते, रंग देखील सुरेख येतो. कोथिंबीर टाकून परतून घेऊ. आता पुन्हा आपण याच्यावर थोडं झाकण ठेवून 5-7 मिनिटांनी वाफ काढून घेऊ. बघा किती छान दिसतो आहे झुनका. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. रेडी झाला आहे आपला झुनका. आता आपण मस्त गरम गरम भाकरी चपाती बरोबर खाऊन घेऊ. नक्की ट्राय करा, खूप छान होतो. Thank you.